लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले युवा प्रतिष्ठानच्या वतीनं श्रीगोंदा शहरामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांची विविध सामाजिक उपक्रम राबवत जयंती पार पडली आहे. दहा एप्रिलला सप्त खंजिरी वादक सत्यपाल महाराज यांच्या प्रवचनाचं आयोजन केलं गेलं. तर काल सकाळी महात्मा फुले सर्कल या ठिकाणी सर्व नेते मंडळींच्या वतीनं प्रतिमेचं पूजन केलं गेलं. तर रक्तदान शिबिर देखील पार पडलंय. संध्याकाळी पाच वाजता महात्मा ज्योतिराव फुले यांची नामांकित बँड लावून भव्य अशी मिरवणूक काढली गेली. अतिशय शांततापूर्वक निघालेल्या मिरवणुकीची शनी चौक या ठिकाणी सांगता झाली. तर आज सकाळी लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धेचं देखील आयोजन केलं गेलं. क्रांतिसूर्य महात्मा फुले युवा प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित केलेल्या कार्यक्रमात अनेक स्पर्धकांनी सहभाग घेतला. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.